कोपरगाव तालुक्यात सन दोन हजार पंचवीस मध्ये हरवलेले व गहाळ झालेले एकूण छप्पन्न मोबाईल बाबतच्या तक्रारी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात नोंदविण्यात आल्या होत्या. या सर्व प्रकरणांची कारवाई कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याच्या स्तरावर करण्यात आली. या प्रकरणांचा सखोल पाठपुरावा करत कोपरगाव पोलीस ठाण्यातील सीसीटीएनएस ॲडमिन महिला पोलीस शिपाई अंजना बांगरे यांनी अथक परिश्रम घेत सीईआयआर ॲपचा अचूक व प्रभावी वापर करत उल्लेखनीय कामगिरी केली. या प्रयत्नांना यश येत आज सोमवार दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोपरगाव पोलीस ठाण्याच्या आवारात तब्बल बारा हरवलेले मोबाईल संबंधित मोबाईल धारकांच्या ताब्यात औपचारिकरित्या सुपूर्द करण्यात आले आहे. मोबाईल परत मिळालेले नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद दिसून आला. यापूर्वीही या ॲपच्या माध्यमातून अनेक मोबाईल शोधण्यात आले असून आतापर्यंत छप्पन्न पैकी बावन्न मोबाईल शोधण्यात कोपरगाव तालुका पोलिसांना यश आले आहे. विशेष बाब म्हणजे यामध्ये कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस शिपाई रमेश झडे यांचा बाजारात गहाळ झालेला मोबाईलही शोधण्यात आला आहे. बातमी तुमची, प्राधान्य आमचं. प्राधान्य न्यूज चॅनलसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.
मागील वर्षी शासनाकडून सी ई आय आर म्हणजे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर हे एक अ, ज्या नागरिकांचे गहाळ झालेले किंवा हरवलेले मोबाईल शोधण्यासाठीचं एक ॲप सुरू करण्यात आलेलं होतं आणि सदरचं ॲप माननीय पोलीस अधीक्षक अ, अहिल्यानगर यांच्या मार्फतीने प्रत्येक पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानं आपल्याकडील C C T N S admin महिला पोलीस शिपाई बांगरे यांच्याकडे सदरची कामगिरी आपण सोपवण्यात आलेली होती. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे दोन हजार पंचवीस या साली एकूण छप्पन्न मोबाईल हरवलेले किंवा गहाळ झालेले होते, ज्याची नोंद आपल्या पोलीस स्टेशन येथे घेण्यात आलेली होती. मोपोशी बांगरे यांनी अ, अथक परिश्रम घेऊन सदर ॲपचा परिपूर्ण असा फायदा घेऊन अ, पूर्ण गहाळ झालेले किंवा हरवलेले असे बावन्न मोबाईल शोधण्यामध्ये यश आलेलं आहे त्यांना. आणि सदरचे मोबाईल आपण मागच्या वर्षी देखील अ, आठ मोबाईल दिलेले होते आणि आज रोजी आपण एकूण अ, बारा मोबाईल ज्यांचे हरवलेले आहेत त्यांच्या ताब्यात दिलेले आहेत.
तर एका पोलीस कर्मचाऱ्याचा देखील मोबाईल चोरीला गेला होता.
आमच्याकडेच नेमणुकीस असलेले पोलीस शिपाई रमेश जडे यांचा देखील मोबाईल अ, बाजारामध्ये गहाळ झालेला होता. तर सदर ॲपचा ॲपद्वारे त्यांचा मोबाईल देखील आपल्याला शोधण्यात यश आलेलं आहे.